तर गाळ उपसा आणि वाळू चोरी या प्रकरणावरून सुद्धा अनिल परब यांनी yogesh kadam यांना लक्ष्य केलंय. जगबुडी नदीमधून गाळ उपसा जो झाला होता तो गाळ उपसून Yogita Dental College साठवला जातो असा आरोप त्यांनी केला. jio tagging केलेले फोटो सुद्धा आज त्यांनी सादर केले आणि याचा pen drive आपण मुख्यमंत्र्यांना देणार असल्याचं त्यांनी म्हटलंय. यासोबतच mahadev नाल्याचा उपसा करण्याचा परवाना मिळवत सावित्री नदीमध्ये उपसा सुरू असल्याचा आरोपही anil parab यांनी yogesh kadam यांच्यावर केला आहे.
ही सगळी जी वाळू आहे, ही सगळी वाळू ही योगिता डेंटल हॉस्पिटल आहे, जे गृह राज्यमंत्र्याच्या बहिणीच्या नावाने हॉस्पिटल आहे, दातांचं महाविद्यालय आहे, हॉस्पिटल नाही महाविद्यालय आहे. या महाविद्यालयाच्या प्रांगणामध्ये ही वाळू पडलेली आहे. जर ही वाळू कोण घेऊन जात नाही तर ही वाळू तुमच्या प्रांगणात काय करते? तुम्ही ह्या वाळूचे ढिगारे स्वतःच्या कॉलेजमध्ये कशाला लावलेत? जर कोण घेऊन जात नाही तर ते तिथेच पडून राहायला पाहिजे. तुम्हाला ह्याची गरज काय? ह्या गाळामध्ये वाळू मिश्रित गाळू गा ही गाळ आहे, याच्यामध्ये ते तिथे चाळली जाते, वाळू वेगळी केली जाते, गाळ वेगळा केला जातो आणि यांचे चट्टे बट्टे ही वाळू नंतर घेऊन विकून टाकतात. त्यांच्यावरती गाळ काढायची परवानगी कुठली आहे? mahadev नाल्यातली. गाळ काढतायत कुठला? सावित्री नदीतला. अख्ख्या maharashtraत फक्त एकटाच माणूस असा गाळ काढतोय आणि म्हणून त्यांच्यावरती कारवाई झाली. हा अकिद मुकादम कोण आहे? हा यांचा घरातला नोकरासारखा आहे, म्हणजे यांचा अगदी घरचा माणूस. त्याचे फोटो मी आपल्याला त्या दिवशी दाखवले, कुठेतरी फोटो हे फोटो मी तुम्हाला दाखवले की त्यांच्या प्रचारामध्ये, त्यांच्या निवडणुकांमध्ये कशा पद्धतीने काम करत होता, हे सगळे फोटो मी तुम काल विधानसभेत सगळे दाखवले. हा अकिद मुकादम आहे, हा माणूस तिथे रेती उपसतोय.